नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट असं येथे वांग्याची रस्सा भाजी रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधं सोपं वाटण घालून सुद्धा भाजी एकच नंबर आपण तयार करू शकतो. तर सर्व टिप्ससह ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, नक्की पूर्ण पहा. तर आपण रस्सा भाजी बनवण्यासाठी येथे 4 वांगी छान अशी कीड वगैरे नसलेली काढून घेतली आहेत. वाटण्यासाठी येथे अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. 15 ते 20 लसूण पाकळ्या येथे काढून घेतल्या. लसणामुळे भाजीला छान अशी चव येते. छोटी अर्धा वाटी धने येथे आपण अख्खे काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर येथे एक छोटा खोबऱ्याचा तुकडा आपण ठेचून घेतलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर 2 चमचे खोबरं येथे किसून घालायचं आहे. आता गॅसवर एक तवा ठेवून त्यामध्ये आपण सर्वप्रथम शेंगदाणे घालून घेतले आणि छान असे खरपूस लालसर खमंग वास येईपर्यंत हे आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजेपर्यंत येथे आपण वांग छान असं कट करून घेणार आहोत. तर फोडीचं वांग करायचं असल्यामुळं सर्वप्रथम वांग्याचं देठ कट करायचं, त्यानंतर 2 भाग करायचे आणि त्या 2 भागाच्या आपल्याला प्रत्येकी 4-4 अशा 8 फोडी करायच्या. म्हणजे एका वांग्याच्या आपल्याला 8 फोडी येथे कट करून घ्यायच्या. कट करताना यामध्ये कीड वगैरे पाहून घ्यायची. तर या पद्धतीने सर्व वांग आपल्याला छान असं कट करून घ्यायचं आहे. आतमध्ये जर अळी वगैरे असेल तर ते वांग आपल्याला काढून फेकून द्यायचं आहे. या पद्धतीनेच आपण सर्व वांगे येथे कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर पाण्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे वांग काळं पडत नाही. तर येथे आपले शेंगदाणे छान असे लालसर भाजून झालेले आहेत. भाजून झाल्यानंतर हे एका प्लेटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि उरलेला मसाला आपल्याला तव्यावर घालून घ्यायचा आहे. तर येथे अर्धा वाटी घेतलेले धने आपल्याला छान असे कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्येच खोबरं घालून घ्यायचं आहे. तर ऑलरेडी गॅस येथे गरम आहे, त्यामुळं धने सारखे आपल्याला हलवायचे आहेत. खाली कुठेही करपू द्यायचे नाही किंवा काळसर कलर याला येऊ द्यायचा नाही. अगदी थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता यामध्ये 1 चमचा तीळ आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तिळामुळं वांग्याची रस्सा भाजी अतिशय सुंदर अशी लागते. तर तीळसुद्धा आपल्याला अर्धा ते 1 मिनिटाकरता धन्याबरोबरच भाजून घ्यायचे. धने थोडेसे भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये तीळ घालून घ्यायचे. या पद्धतीने येथे आपला सर्व मसाला छान असा भाजून झाला. आता ज्या प्लेटीमध्ये आपण शेंगदाणे काढले होते त्यामध्येच हे काढून आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत.
वाटण भाजून झाल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं. तेल छान तापल्यानंतर 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली आणि फुटल्यानंतरच यामध्ये आपल्याला 1 चमच्याच्या प्रमाणात जिरे घालून घ्यायचे. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात हळद पावडर घालून घ्यायची. 2 तेजपत्ते घालून घ्यायचे, त्यामुळं भाजी अतिशय सुंदर अशी चवीला लागते. आणि धुवून घेतलेल्या वांग्याच्या फोडी यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने तयार केलेल्या सर्व फोडी आपण फोडणीमध्ये घालून घेतल्या. छान अशा आपल्याला 2 मिनिटांकरता ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायच्या आहेत. छान अशा मऊ झाल्यानंतर अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही वांग्याची रस्सा भाजी झटपट अशी तुम्ही तयार करू शकता. तर या पद्धतीने हे आपल्याला सर्व छान असं परतून घ्यायचं आहे. आता वांग परतत असतानाच यामध्ये आपल्याला घेतलेलं चवीनुसार सगळं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे वांग खाताना अजिबात अळणी लागत नाही, छान अशी चव येते. तर वांग परतवत असताना त्यामध्ये मीठ टाकायला अजिबात विसरायचं नाही, कारण की वांग्याची सगळी चव या मिठामुळे येते, नाही तर वांग अतिशय अळणी असं खाताना लागतं. तर येथे आपलं वांग छान असं परतून झालं. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. तर अर्धा चमचा गरम मसाला पावडर यामध्ये घालून घेतली. त्यानंतर 1 चमच्याच्या प्रमाणात कांदा लसूण मसाला घालून घेतला. तुम्ही याऐवजी लाल तिखट सुद्धा यामध्ये घालू शकता. आता मसाले तुम्हाला कसे आवडते त्यानुसार तुम्ही घालून घ्यायचं आणि सर्व फोडणीमध्ये परतून घ्यायचे, म्हणजे छान अशी तरी आपल्या वांग्याच्या भाजीला येते. तर येथे सर्व आपलं छान असं परतून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आता वांग शिजण्यासाठी यामध्ये अर्ध्या तांब्याच्या प्रमाणात मी पाणी घालून घेते. तुम्हाला कशा प्रमाणात रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी घालून घ्या. तर येथे पाणी घालून घेतल्यानंतर गॅस मोठा करून एक उकळी आणून घ्यायची. आपण भाजून घेतलेलं सर्व वाटण थंड झाल्यानंतर एक मध्यम आकाराचं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे सर्व वाटण घालून घ्यायचं. आवडीनुसार यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आणि मिक्सरला छान बारीक होईपर्यंत हे फिरवून घ्यायचं. तर या पद्धतीने बारीक वाटण पाणी न घालता तयार करून घेतलं. तर आता मिक्सरच्या भांड्यामधलं सगळं वाटण यामध्ये एकत्र न घालता थोडं थोडं करून घालायचं आहे, कारण की आपल्याला रस्सा कशा पद्धतीचा हवा आहे त्यानुसार यामध्ये आपण हे तयार करून घेतलेला मसाला घालून घेणार आहोत. सगळं वाटण एकत्र घातलं तर भाजी अतिशय घट्ट अशी होऊ शकते, त्यामुळं आपल्याला थोडं करून यामध्ये घालायचं आणि गरज पडली तर अजून घालू शकता.
आता वांग्याच्या भाजीला एक उकळी आल्यानंतर त्यावर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. झाकणीमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं, म्हणजे जर आपल्याला रस्सा वाढवायचा असेल तर हे झाकणीतलं गरम झालेलं पाणी आपण भाजीमध्ये ओतून घेऊ शकतो आणि आपल्याला कशा पद्धतीचा रस्सा हवा आहे तो करून घेऊ शकतो. तर येथे आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. अतिशय सुंदर अशी रस्सा भाजी आपली येथे तयार झाली आहे. उकळी आल्यानंतर ह्या वांग्याच्या भाजीचा अतिशय सुंदर असा वास घरभर सुटतो. तर रस्सा आपल्याला चेक करून घ्यायचा आहे, वांग कसं शिजलं आहे हे सुद्धा चेक करून घ्यायचं आणि यावर कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. 7 ते 8 मिनिट फक्त आपल्याला ही वांग्याची रस्सा भाजी शिजवून घ्यायची. तर या पद्धतीने येथे सर्व रस्सा आपला छान असा आटल्यानंतर आता ही भाजी वाढण्यासाठी अगदी गरमागरम तयार आहे. तर तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा ही भाजी झटपट अशी बनवू शकता. या पद्धतीने मसाला तुम्ही भाजून रात्रीचाही करून ठेवू शकता. तर वांग्याची ही रस्सा भाजी टिफिनसाठी तर देऊ शकता, घरामध्ये भाकरी चपातीबरोबर खिचडीबरोबर नक्की सर्व करू शकता. कधीही वांग्याची भाजी न खाणारे सुद्धा ही रेसिपी नक्की तुमच्याकडे मागतील, तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.